Good morning. Date day two आहे आजचा आणि आज आपल्याला टोटल पंचवीस किलोमीटर कव्हर करायचं आहे. आंबेवाडीमधनं पावनखिंड, पावनखिंडीपासून पण अजून एक दोन किलोमीटर पुढे जायचं आहे. त्यासाठी सर्व मावळे तयार झाले आहेत. सकाळचे सात वाजता आहेत. फुल पावसात नाश्ता, रात्री जेवण पण फुल पावसात होतं. असे जवळपास तीस चाळीस ओढे आपल्याला क्रॉस करावं लागतात वाटेमध्ये आणि पाण्याचा फ्लो जास्त असतो, त्यामुळे एकमेकाच्या सहाय्यानेच क्रॉस करत चला. हो हो चालेल. मोठा ट्रेक ज्यावेळेस असतो त्यावेळेस स्टिक, वॉकिंग पोल म्हणतात त्याला, किंवा साध्या काठ्याही तुम्ही वापरू शकता. ह्याचा फायदा असा होतोय की चालताना तुम्ही हातावर तुम्ही लोड देता आणि पायांवरचा लोड कमी होतो. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुमचा तोल जाऊन पडायला लागतो त्यावेळेस तुम्ही पटकन हे धरू शकता, तोल तुमचा येतो. तिसरा फायदा म्हणजे असा की ज्यावेळेस तुम्ही पाण्यातून चिखलातून चालताय तर हे असं तुम्हाला अंदाज घ्यायला उपयोगी पडतं की किती खोल आहे प्रवाह होतो आणि तो मग ते अंदाज घेऊन आपण तो पाय टाकू शकतो. त्यामुळे शक्यतो मोठ्या ट्रेकमध्ये, कमीत कमी मोठ्या ट्रेकमध्ये काठ्यांचा वापर करा. याला जळू किंवा लीच म्हणतात. रक्त पिणारा किडा अशी याची ओळख आहे. दलदल असणाऱ्या जंगलामध्ये हा आपल्याला हमखास आढळतो. त्यामुळेच तर ट्रेक दरम्यान फुल शर्ट किंवा पॅन्ट घालायला सांगितलं जातं. हा आपल्याला एवढा घट्ट चिकटलेला असतो की जोरात ओढूनसुद्धा तो हटत नाही. याला काढण्याचा जालिम उपाय म्हणजे मीठ. याच्या अंगावर मीठ टाकलं की तो आपल्याला ताबडतोब सोडतो. त्यामुळेच ट्रेक दरम्यान मीठ सोबत ठेवत चला. जर मीठ नसेल तर तंबाखू किंवा लायटरचा वापर तुम्ही करू शकता. ज्यावेळेस महाराज सहाशे मावळ्याबरोबर पावनखिंडी घोडखिंडीमध्ये आले त्यावेळेस त्यांना मागून शत्रूचा आवाज आला. सिद्धी मसूदचं सैन्य अगदी हाकेच्या अंतरावरती आलं होतं. सिद्धी मसूदकडे जवळपास पाच हजाराची फौज होती आणि आपली फक्त सहाशे मावळे होते.
खूपच बाका प्रसंग होता. काय करावं नक्की कोणालाच काय कळत नव्हतं. त्यावेळेस बाजीप्रभू देशपांडे म्हणले, महाराज लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, लाख मेले तरी बेहत्तर. महाराज हे काय मानायला तयार नव्हते, महाराज त्यांना सोडून जायला तयार नव्हते. परंतु सर्व मावळ्यांनी त्यांना फोर्स केला आणि त्यांना बळे बळे पुढे पाठवलं तीनशे मावळ्यांसोबत, आणि तीनशे मावळे घोडखिंड लढवण्यासाठी थांबले होते. महाराजांच्या लाईफमध्ये तीन असे बाके खूप बाके प्रसंग आले, पण तीन खूप असे मोठे प्रसंग होते ज्यातनं महाराजांचा पुनर्जन्म म्हणलं तरी चालेल. त्यातला पहिला प्रसंग होता आग्र्याची सुटका, दुसरा प्रसंग होता अफजल खानाचं स्वारी, आणि तिसरा बाका प्रसंग होता घोडखिंडीतलं संकट. तर हे तीन असे मोठे प्रसंग होते, त्यातनं महाराज सही सलामत सुटले. परंतु काय काय ठिकाणी मावळ्यांना आपलं प्राणाची आहुती द्यावी लागली, परंतु ते अगदी हसत हसत त्यासाठी कबूल झाले. आता हे जळू लागून जवळपास पंधरा वीस मिनिट झालेत, तरी पण अजून ब्लिडिंग होत आहे. त्यामुळे जळूची काळजी घ्यायची. शक्यतो फुल कपडे घालायचे sahyadri मध्ये किंवा जंगलामध्ये आल्यानंतर. हाफ स्लीव्ज वगैरे घातले की ते चिकटतं लवकर. आणि जवळ कायम मीठ किंवा लायटर वगैरे अशा वस्तू बाळगायची. मीठ त्याच्यावर टाकलं तर ते जळू लगेच सोडतं, परंतु नंतर ब्लिडिंग होतं, त्यामुळे थोडंसं त्यांना त्या ट्रीटमेंटची गरज पडणार आहे. ब्लिडिंग होत असेल तर थोडंसं कुठल्या तरी रुमालने वगैरे प्रेस करून ठेवायचं, म्हणजे ब्लिडिंग थोडं थांबून जाईल.
पावनखिंडीमध्ये बाजीप्रभू असतील, फुलाजीप्रभू असतील, रायाजीप्रभू असतील आणि बांदर सेना असेल, या सगळ्यांनी त्या ठिकाणी रणसंग्राम केलेला होता. ती जागा त्या ठिकाणी पवित्र जागा अशी, ते तीर्थक्षेत्र आपण म्हणूया. तर त्या ठिकाणी कसा रणसंग्राम लढला गेला, तर छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणावरून घोडखिंडीतून तीनशे मा बांदर सेना मावळे घेऊन विशाळगडाकडे गेले होते. उर उर्वरित तीनशे सेना किंवा मावळे त्या ठिकाणी घोडखिंडीत थांबलेले होते. बाजीप्रभूंनी ते काय केलं, त्याचं सगळं नियोजन केलं. सुरुवातीला पन्नास पन्नास मावळ्यांचं यू आकारामध्ये विभागणी केली, काही ठराविक अंतरामध्ये. त्या पन्नास मावळ्यांना परत पाठीमागून पन्नास मावळ्यांचं सर्कल आकाराला दिलं. आणि त्यांच्याकडे सोबत काय होतं लढायला युद्ध, तर बाण होती, तलवारी होता, भाले होती आणि दगडगोटे. ह्या दगडगोट्यांच्या आधारेच ते युद्ध लढलं गेलं त्या खिंडीमध्ये पूर्ण. आणि चार हजार फौजेला त्या ठिकाणी नामोहरम करायचं काम ह्या फक्त तीनशे बांदर सेनेने केलं आहे. आणि हा इतिहास आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत आहेच. पण तर पुढच्या पन्नास मावळ्यांना पाठीमागून पन्नास मावळ्यांचं कव्हरिंग असायचं, त्यांना साहित्य पुरस्कार पाठीमागचं करायची, काही पन्नास शंभर मावळ्यांची राखीव उसंत घेणारी मावळे होती. अशा पद्धतीने ते लढ युद्ध तब्बल सहा प्रहर लढलं गेलं. म्हणजे सकाळी सुरू झालेलं युद्ध संध्याकाळी चार पाच वाजता संपलं. असं हे सहा प्रहर लढलं गेलेलं हे पावनखिंडीतलं युद्ध होतं. पुढे महाराज विशाळगडावर जाताना विशाळगडाच्या पायथ्याशी पण सुर्वेंचा वेढा होता, तो फोडायला महाराजांना वेळ गेला. नंतर महाराज विशाळगडावर पोहोचले, इशारत झाली, तोफेचे बार झाले. या ठिकाणी बाजीप्रभूने स्वामिनिष्ठ देह त्या पावनखिंडीमध्ये ठेवला आणि म्हणून ती खिंड पावनखिंड म्हणून आपण ओळखतो. तर विशाळगडावरून पुन्हा नवीन दामाचे सैन्य या ठिकाणी परत प्रति हल्ला केला आणि प्रति हल्ला करून या ठिकाणी पावनखिंडीत असणारे जे आपले सैन्य होतं, बांदर सेना होती, त्या सगळ्यांची कलेवर घेऊन बाजीप्रभू असतील, फुलाजी प्रभू, रायाजी प्रभू, शूरसिंग, शंभूसिंग जाधव असतील, सगळ्यांची कलेवर घेऊन विशाळगडावरती आणण्यात आली. त्या ठिकाणी स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी बाजीप्रभू, फुलाजी प्रभू आणि रायाजी प्रभू यांच्या समाधी विशाळगडावरती बांधलेल्या आहेत. ते समाधी विशाळगडावरती आहे, पण पावनखिंड या ठिकाणी ती धरती पावन झाली म्हणून त्या ठिकाणी तिथं शौर्यस्तंभ उभा केलेला आहे. हा सगळा रणसंग्राम छत्रपती शिवाजी महाराजांचा हा रणसंग्राम माझ्या शिवदुर्ग मावळ्यांनी त्या ठिकाणी अनुभवलेला आहे. आणि हीच आमचं असं म्हणणं असतं की ही वारी नाही केली तर मग आयुष्यात काय मिळेल, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. म्हणून हा आपला ऐतिहासिक वारसा जतन करायचं काम माझा शिवदुर्ग परिवार सातत्याने करत आहे. ह्या पावन
दादा, कुठलं गाव आहे?
कळकेवाडी,
कळकेवाडी. आता इथून पुढे कुठली कुठल्या गावात काय?
रिंगेवाडी, माळेवाडी, मग पाटेवाडीच्या आतून मधून रस्ता आहे. माळेवाडीच्या आणि पाटेवाडीच्या मध्ये त्या जवळजवळ चोवीस किलोमीटर आहे.
बरं, साधारण किती किलोमीटर राहिलं असेल आता? चोवीस किलोमीटर.
पावणे.
बरं. भर पावसात आमची फरसान पार्टी चालू आहे आणि नवीन डिश आहे फरसान पाणी, वरून पावसाचं पाणी.
ये खायला.
आदिवासींची छत्री एकदम मजबूत आणि टिकाऊ आणि एकदम हलकी वजनाला आणि कितीही दिवस आपल्याला टिकू शकते आणि अजिबात पाऊस लागत नाहीये. गढूळ पाण्यामुळे त्याच्या खोलीचा अंदाज लवकर येत नाही. त्यातच खाली दलदल असेल तर अजूनच तारांबळ उडते. त्यामुळे शक्यतो एकमेकांचा आधार घेत चला. खूपच घनदाट जंगल आहे, दिवसा सुद्धा अंधार पडलाय. वाटेत जागोजागी हे खुणा बांधल्यात, ह्याचा आधार घ्या. वारी पंढरीची, वारी पावनखिंडीची, वारी शिवदुर्गच्या शिलेदारांची. ही मोहीम नाही केली तर मग काय मिळवलं? लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा वाचला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या शूर मावळ्यांच्या शौर्याने प्रत्येकाच्या अंगावर रोमांच उभे राहतात. पन्हाळा ते पावनखिंड अशाच एका ऐतिहासिक व रोमांचकारी घटनांची साक्ष आहे. पन्हाळा ते पावनखिंड ही कथा ऊन, वारा, पाऊस, दरी, खोरे, जंगल, ओढे यामधून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या धाडसाची आणि वीर बाजीप्रभू, वीर फुलाजी प्रभू, वीर शिवा काशीद यांच्या मुत्सद्दीपणा व पराक्रमाची साक्ष.
काळी कुट्ट रात्र, फुटावरचं देखील दिसणार नाही इतका कोसळणारा पाऊस, लोहाराच्या भात्यागत फुलणारी सहाशे छातडं, ठेचाळून रक्तबंबाळ झालेले पण वाऱ्याशी स्पर्धा करणारे बाराशे पाय, ऊर फुटोस्तवर चाललेली पळापळ. किती धावायचं, का धावायचं, कशासाठी, जीवाची करवंडी करायची कोणासाठी? नाही, धावलं पाहिजे, ह्यो पोशिंदा जगला पाहिजे, ह्यो धनी आपणासनी गुलामीतनं बाहेर काढेल, राजा इशाळगडाला पोचतं झालं पाहिजे. अरे धावा, पळा, कापा, हाना, मारा, असेच सर्वत्र गोंधळ गल्लाट सुरू होता. नक्की अशाच आरोळी येत असतील ना साडेतीनशे वर्षापूर्वी? या प्रत्येक चराचरामध्ये त्या आरोळ्या आपल्याला ऐकू येतात. आपण जणू त्या वेळचा भागच आहोत असं वाटतं, आपण त्याचा साक्षीदार आहोत असं वाटतं. या संपूर्ण trek दरम्यान आपल्याला त्याची क्षणाक्षणाला अनुभूती येते. हे आहे रिंगेवाडी. थोडंसं प्रगत दिसतंय बाकीच्या गावांपेक्षा. इथं सुविधा पण थोड्या चांगल्या दिसतात, रस्ते चांगले आहेत, घरं पण चांगली आहेत. ना फिल्टरचं पाणी ना बाटल्यातलं पाणी, या trek दरम्यान आपल्याला जे पाणी मिळेल ते प्यावं लागतं. परंतु एक मात्र खरं की या पाण्याने कधीच आजारी पडत नाही. मी मागच्या भागात देखील सांगितलं आहे की बऱ्याचदा आपण या trek दरम्यान शेताच्या बांधावरून देखील जात असतो. कृपया शेतीचं नुकसान न करता चालत चला. trek दरम्यान आपल्याला अधूनमधून अशा पक्क्या रस्त्यांवरनं देखील चालावं लागतं. पण मित्रांनो, खरं सांगतो, या रस्त्यावरनं चालण्यापेक्षा चिखल मातीतून चालणं खूप सोपं. पुढचं गाव आहे म्हाळेवाडी. छोटंसंच गाव आहे. बाबा, कुठला औष काय ते, वनस्पती कसली?
वनस्पती कोळशिंदा.
होळशिंदा.
होय, काट्ट कोळशिंदा.
कशाला वापरतात ते?
म्हशीचं अंग येते त्याला,
बर.
मुंगळ्या द्यायच्या असते त्याच्या.
एनर्जी ड्रिंक घेण्यापेक्षा अशी फळे खाल्लेले कधीही चांगले. तिथून आपण पुढे दोन किलोमीटर चालून आल्यानंतर आपल्या उजवीकडे वळायचं. तिथं पाटी लावली आहे पटीवाडीकडे, पन्हाळा ते पावनखिंड. आणि हे आपले नेहमीचे खुणा पण आहेत. इथून आपल्याला आत जायचं आहे. काही ठिकाणी आपल्याला पक्के रस्ते सोडून असं आडवाटेनेही जावं लागतं, परंतु त्या खुणा ज्या असतात त्या फॉलो करत चला, म्हणजे तुम्ही चुकणार नाहीत. सध्या जोरदार पाऊस पडत असल्याने असे खूपच ओहोळ जागोजागी आपल्याला लागतात.
या ट्रेकसाठी राज्याच्या विविध कोपऱ्यातून अनेक ग्रुप आले होते. या एकाच दिवशी सुमारे तीन ते चार हजार मावळे चालत होते. माळेवाडीनंतर दोन तीन किलोमीटर पुढे आलो की आपल्याला लागते पाटेवाडी. कालपासून असे तीस ते चाळीस प्रवाह आम्ही क्रॉस केले होते, त्यामुळे जणू काही आता याची सवय झाली होती. सततच्या पावसामुळे एक फायदा मात्र झाला होता. या संपूर्ण trek दरम्यान आम्हाला थोडासुद्धा दम लागला नाही. ही आदिवासी गावे खूपच छोटी आहेत. फक्त दहा ते पंधरा उंबऱ्यांचे मिळून एक गाव तयार होत आहे. फक्त तीन तासामध्ये आम्ही सुमारे निम्म अंतर कव्हर केलं होतं. आत्तापर्यंत पार केलेल्या प्रवाहांमध्ये हा प्रवाह सर्वात मोठा होता. त्यामुळे ऑर्गनायझर जे होते हिल रायडर्सचे, ते दोरच्या सहाय्याने सर्वांना सुखरूपपणे प्रवाह क्रॉस करून देत होते. trek दरम्यान आपल्याला हे नेहमी चित्र पाहायला भेटतंय. बऱ्याच जणांचे शूज तुटलेले आहेत किंवा चप्पल वगैरे जे आणले ते तुटले आहेत. त्यामुळे अशा मोठ्या trek ला चांगले शूज आणणं खूप गरजेचं आहे, नाहीतर बऱ्याच जणांना असं अनवाणी चालावं लागलंय शूज तुटल्यामुळे. बराच वेळ चालल्यानंतर एक गाव लागलं आपल्याला पुढं, हे आहे मासवडी. आणि इथून पुढं अजून तीन चार किलोमीटरवरती पांढरपाणी आपलं गाव आहे, शेवटचं गाव. तिथून पुढे चार पाच किलोमीटर पावनखिंड आहे.
मीटर लांब आहे.
हे हे कुठलं गाव आहे आता?
हे मानधनगर रोड आहे आणि पांढरपाणी दोन मीटर दोन किलोमीटर लांब आहे.
हां, अजून पुढं दोन किलोमीटर
नाही, हे इथून गेलं तर इथून पुढं.
इथून पुढं. बर, हे मानधनगरवाडा.
आणि हवे रोड कसा आहे असा डांबरी का मंद रानामंद नाही?
बर,
हा, इ- तिकडून जर जायचं रानामधून जाय गेला असेल तर तिथे आडवा असं गेला म्हणजे मग रोड तुम्हाला भेटेल, मेन रोड.
आ, डोंगर बिंगर आहे का आता चालायला?
डोंगर इकडे वरती असतात.
बरं बरं. हां, ते काय आमचा ह्यो गडी ना लय थकलेला आहे.
आम्ही गड्या डोंगरात राहणार, जागर शुभाचा होणार. आम्ही गड्या डोंगरात राहणार, जागर शिवबाचं होणार. शाळेच्या दारात गंगा उभी, शाळेच्या दारात गंगा उभी, शाळेला येते मी गुरुजी, शाळेला येते मी गुरुजी, गुरुजी छडी नका
पहिलं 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 माझे पहिलं काय खाली आला डायरेक्ट.
ए अमोल,
मारुजी, न लागते हातावरी, गुरुजी छडी नका मारुजी, न लागते हातावरी. औंधाचा गावरी सवाई मी साव गाठलं ग, औंधाचा गावरी सवाई मी साव गाठलं ग. शिक्षणासाठी पहिलं पाऊल शाळेत टाकलं ग, शिक्षणासाठी पहिलं पाऊल शाळेत टाकलं ग. रडू येते मला वरचे वरी, रडू येते मला वरचे वरी, आईची आठवण हैराण करी, आईची आठवण हैराण करी, गुरुजी छडी नका मारुजी, न लागते हातावरी, गुरुजी छडी नका मारुजी, न लागते हातावरी.
कसं वाटतंय रे? कसं वाटतंय?
देवा, तुझ्या गाभाराला उंबराच नाही.
कसं वाटतंय? कसं वाटतंय?
परत या माणसाबरोबर trek ला येणार नाही मी.
कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
कोल्हापुरी वाटतंय मस्त.
मस्तच्या पुढचं स्टार्टिंगला वाटलं की आम्ही दोघं trek करणार नाही, पण माझा मित्र आणि मोटिवेशन देणार मी, हा, आणि मोटिवेशन देणारे कुमार सर आणि हा
माझा मित्र देव हा कुमार सर आणि अभय सर इथपर्यंत यांनी ते आम्हाला पोहोचवलं, ते मोठं भाग्याचं काम आहे आमचं.
गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. अस्मानीच्या सुलतानीला जवाब देती जीवा, sahyadri चा सिंह गरजतो. महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
धनगरवाड्यापासून दोन तीन किलोमीटर पुढे आल्यानंतर आपल्याला रत्नागिरी हायवे लागतो. त्याने एक दोन किलोमीटर चालत जावं लागतं. पुढे एके ठिकाणी शिवकालीन मार्गाची कमान पाहायला भेटते. त्या कमानीतून आत गेल्यानंतर आपण पावनखिंडीपाशी पोहोचतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय वीर बाजीप्रभू देशपांडेंचा.
पांढरपाणी येथे आल्यानंतर आम्हाला एक वाईट बातमी कळली. विशाळगडावर झालेल्या दंगलीमुळे इथून पुढचा सर्व रस्ता बंद केला होता. त्यामुळे यावर्षी काही आम्हाला पावनखिंडीचं दर्शन घेता येणार नव्हतं. हे कळल्यानंतर आम्ही खूपच निराश झालो. हिल रायडर्सचे व्हॉलंटियर्स.
एक घास बघा, बस काय
एकदम हा बस लय झाला. भाजी तेवढी जरा जास्त द्या.
यांचं यांचं काय हे trek करून आल्यात आणि तरी वाढ आल्यात.
अरे वा.
अजून थोडीशी द्या. हो दीदी, जराशी भाजी.
ठीक आहे, ठीक आहे, हा ठीक आहे.
पन्नास किलोमीटरच्या दोन दिवसाच्या ट्रेकनंतर या पठ्ठ्यांनी इथे जोर मारलेत. कोणी याच्यावर विश्वास ठेवेल का? किती तो त्यांचा उत्साह. आता आपण trek दरम्यान काढलेले काही फोटोग्राफ्स पाहूयात. या ऐतिहासिक trek ची संधी दिल्याबद्दल hill रायडर्स संस्थेचं ऐतिहासिक श्रीगोंदा हे पुस्तक देऊन आभार मानण्यात आलं. दोन दिवसाच्या खडतर ट्रेकनंतर जेव्हा घरी आलो तेव्हा माझ्या मुलींनी असं स्वागत केलं. ते पाहून trek चा थकवा कुठल्या कुठे पळून गेला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.